मी विनंती करतो बिरादर साहेब जितेंद्रजी सावंत आपण या. साळुंके सरांना मी विनंती करतो की आपण या तरुण पिसाळ साहेबांचा सत्कार साळुंके साहेब करतील. यानंतर मी प्रवीण पिसाळांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं World Maratha Organization बद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं.
Thank you आणि एम ई एचे आभार की मला हा फोरम मिळाला. World Maratha Organizationचं थोडक्यात मी तुम्हाला काय वर्किंग चालतं, काय एम आहे, काय गोल आहे, मी तुम्हाला पाच ते दहा मिनिटामध्ये सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप मी तीन ते चार स्टेप्समध्ये मी सांगेन. माझं स्टार्टिंगला सेल्फ इंट्रोडक्शन असेल, काय ऑर्गनायझेशन स्टार्ट केली, आजपर्यंत काय काम झालं आणि काय अचिव्हमेंट्स आहेत आणि पुढे आमचे काय प्लान्स आहेत. फर्स्ट ऑफ ऑल, हे ऑर्गनायझेशन ज्यावेळी आम्ही सुरू करायचा प्रयत्न केला त्यावेळी आम्हाला फर्स्ट डेला माहीत होतं की आम्हाला इथे काही घ्यायचं नाही आहे, सर्व द्यायचंच आहे. पण देण्याच्या अगोदर आम्ही स्वतः खूप चांगले वेल एज्युकेटेड, वेल सेटल पाहिजे तरच देऊ शकतो. भुक्या पोटाने काहीच देऊ शकत नाही समाजाला. माझं नाव प्रवीण पिसाळ आहे, मी मुंबईला राहतो. माझं basic qualification B S C in chemistry from Khalsa College, Mumbai University आहे. त्याच्यानंतर मी दोन वर्ष एच डी एफ सी बँकेमध्ये काम केलं आणि मला रिअलाईज झालं की आपण पोस्ट ग्रॅज्युएशन पण करावं. त्याच्यानंतर मी मेरिट स्टुडंट आहे मुंबई युनिव्हर्सिटीचा. एम बी एमध्ये मी मार्केटिंग केलं आहे पिल्ले कॉलेजमधून. आणि ते करत असताना माझी एक एज्युकेशन कॅम्पस नावाची एन जी ओ मी स्थापन केली होती. दोन वर्ष साधारण मी चालवली. साधारण अठराशे व्हॉलेंटियर्स अक्रॉस इंडिया होते. त्याच्यामध्ये मग आरक्षण, एज्युकेशन सिस्टीमचा बराचसा अभ्यास माझा over the period of time होत राहिला. आणि मला रिअलाईज झालं की मराठा समाजाची जी पॉप्युलेशन आहे महाराष्ट्रामध्ये मोस्टली ग्रामीण आहे, आज ninety ninety five percent population. इथे ग्रामीण भागातल्या मुलांना शिक्षणाबद्दलचा जो अवेअरनेस किंवा जे मोटिवेशन किंवा एक्झाम्पल्स हे कुठे सेटच होत नाही आणि दिसत नाही तसं. आज यू पी एस सी म्हणा, एम पी एस सी म्हणा, बँकिंग एक्झाम्स, रेल्वेचे एक्झाम, सिव्हिल सर्व्हिसेस, कॉम्पिटेटिव्हच्या ज्या एक्झाम्स आहेत त्याचा अवेअरनेस आता गेले एक पाच दहा वर्षामध्ये बऱ्यापैकी आलेला आहे, पण त्याच्या अगोदर तो कुठेच नव्हता. माझं ज्यावेळी मी एच डी एफ सी बँकेमध्ये काम करत होतो, त्याच्यानंतर मला एम बी एला मला ॲडमिशन झालं माझं मेरिटमध्ये येऊन सुद्धा. माझे वडील बी एस टीमध्ये कंडक्टर होते आणि घरची परिस्थिती एवढी खास नव्हती. पण मग ज्यावेळी ओपन कॅटेगरीची फी तीन लाख रुपये होती, बाकीच्या लोकांना सोळा अठरा हजार रुपये, आणि तो मला एक खूप मोठा डिफरन्स जाणवला की आपल्या समाजामधला माझ्यासारखे जे काही मुलं होती किंवा ज्यांना मेरिटमध्ये येऊन सुद्धा एवढी फी भरावी लागते, त्यांना कुठेतरी एक हेल्प मिळाली पाहिजे आणि त्यासाठी बेसिक जे नॉलेज आहे एक्झाम्सबद्दलचं, शिक्षणाबद्दलचं अवेअरनेस तो मोठ्या प्रमाणात आणला पाहिजे असं मला वाटलं त्यावेळी. मी करत असताना मग माझ्या वडिलांनी एम बी एला ॲडमिशन झाल्यानंतर पैसे नव्हते, तर मग व्ही आर एस वगैरे घेतला, काही पैसे आले, त्याच्यानंतर फी भरली. आणि माझी एम बी ए झाल्यानंतर माझी फर्स्ट कंपनी इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये होती, जर्मन एम एन सी होती. त्याच्यानंतर मला चांगला जॉब लागला, मी बरेच सारे पैसे कमवायला लागलो. आणि मी ज्यावेळी स्वतः सेटल झालो, माझं पूर्ण एज्युकेशन झालं, त्यावेळी मी ठरवलं की मुंबईसारखी सिटीमध्ये, पुण्यासारखी सिटीमध्ये मराठा समाजाची बरीच सारी मुलं आहेत, ते राजकारणाच्या पाठी पळतात, संघटनाच्या पाठी पळतात, त्यांना त्याचं गोल माहीत नसतं, शिक्षणाचं महत्त्व माहीत नसतं. कुठेतरी थोडेफार फन टाईप ऑफ ग्रुप्स वगैरे असतात, पण त्याच्यामधून काही फार प्रोडक्टिव्ह होत नाही. तर बाकी बऱ्याच मराठा समाजाच्या बाकी बऱ्याच संघटनांना मी भेटलो, तिथे कुठेतरी इन्फ्रास्ट्रक्चर, शिक्षण, नोकरी आणि व्यवसाय, जे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे तीन मिशन आहेत, याच्यावर आम्ही काम करताना बाकी संघटनांना तपासून पाहिलं. अनफॉर्च्युनेटली आम्हाला कुठे तसं दिसलं नाही की मराठा समाजाच्या मुलांसाठी शिक्षण, नोकरी आणि व्यवसाय या तीन गोष्टीसाठी कोण काम करत आहे. आम्हाला माहित होतं हे तीन महत्वाचे आणि प्रॅक्टिकल विषय मराठा समाजासाठी खूप महत्वाचे आहेत, पण आम्हाला स्टेप बाय स्टेप गेलं पाहिजे. सध्याचा बेसिक एज्युकेशनचा जो मुद्दा आहे तो आम्हाला फार स्ट्रॉंगली पुढे न्यायचा होता. एज्युकेशनबद्दल महत्व मराठा समाजाच्या मुलांना पहिल्यांदा पटवून द्यायचं होतं आणि नंतर मग ऑनवर्ड्स नोकरी आणि त्याच्यानंतर बिझनेस असं. तर गेल्या सहा वर्षामध्ये आम्ही साधारण साडेसहाशे पेक्षा मुलांना अगदी दहावी नापासपासून ते मरीन इंजिनियर पर्यंत आम्ही मुलांना जॉब रेफरन्सेसच्या माध्यमातून त्यांना नोकरी देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आम्ही कधी एक रुपया कोणाकडून घेतला नाही आजपर्यंत या कामामध्ये, किंवा कुणी पैसे भरून वगैरे जॉबला असं कधीच कुठे केलं नाही. आणि फॉर्च्युनेटली आपल्या समाजामधल्या बऱ्याच साऱ्या लोकांनी, माझ्या ओळखी ओळखीचे साधारण अठरा I A S, I P S आणि I R S officers आहेत माझ्या अठ्ठावीस तीस वयाचे, त्यांनी भरपूर सपोर्ट केला. शिक्षणामध्ये अवेअरनेस येण्यासाठी ग्रामीण भागामधल्या मुलांना जे काही competitive exams, M P S C, U P S C आणि बँकिंग एक्झाम्स, बेसिकली ते ग्रॅज्युएशन करत असतानाच त्यांना माहीत पडलं पाहिजे. कारण ग्रामीण भागातली मुलं ग्रॅज्युएशनला बी ए बी कॉमला असताना काय करतात, कुठेतरी क्रिकेट खेळायचं, म्हशींच्या पाठी जायचं आणि त्यांना कुठे हे नसतं, त्यांना लाईन नसते कुठेतरी. मग आम्ही असं ठरवलं की झिरो बजेट प्रोग्राम म्हणजे मराठा विद्यार्थी शिबिर असं घ्यायचं, जिथे जिथे तुम्हाला रान मोकळं दिसेल, गावाचं पटांगण असेल, कॉलेजचं पटांगण असेल, तिथे माझ्या ओळखीच्या I S I B एसच्या जे मुलं आहेत तरुण, त्यांना तिकडे दोन तासाचं शिबिर फ्री ऑफ चार्ज घ्यायला लावायचं. असं आम्ही गेल्या सहा वर्षामध्ये साधारण बावीस तेवीस सेमिनार्स आम्ही घेतले, फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया नाही. आणि दोन हजार तेरामध्ये आम्ही जसं एम ई एचं रजिस्ट्रेशन झालं सेक्शन ट्वेंटी फायच्या अंडरमध्ये, तसं वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचं आम्ही दोन हजार तेरामध्ये रजिस्ट्रेशन केलं.
रजिस्टर्ड एनजीओ असल्यानंतरही आम्ही बँक अकाउंट वगैरे ओपन केलं नाही, कारण आमचा मोटिव्हच असा होता की आपण झिरो बजेटमध्ये मॅक्झिमम काम करू शकतो आणि मला वाटतं मी बऱ्यापैकी तसं करू शकलोय. बरेच सारे लोक आहेत जे सपोर्ट करणारे. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनमध्ये सध्या एकशे पन्नास लोक almost on daily basis actively काम करतात. अक्रॉस महाराष्ट्र आम्ही मराठा समाजाच्या मुलांना शिक्षणामध्ये बराच सारा सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांना प्रत्येक फील्डमधलं नॉलेज बेसिकली त्यांना कुठे हवं असतं नोकरीसाठी वगैरे, तर आम्ही त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे काम करत असताना हे कुठेतरी समजा उद्या मी आज संस्थापक अध्यक्ष आहे प्रवीण पिसाळ, उद्या मी नसेल या जगामध्ये तर हे ऑर्गनायझेशन बंद पडता कामा नये आणि मराठा समाजासाठी ते इन्फ्रास्ट्रक्चर ते कायमचं एक इन्फ्रास्ट्रक्चर सॉलिड असावं. आणि म्हणून मी असा विचार केला होता त्यावेळी की आपले World Maratha engineers, World Maratha lawyers, doctors, bankers असे सेक्शन असावेत. आणि असे मी करिअर व्हर्टिकल वाईज वीस सेक्शन्स केलेत आणि त्याच्यामध्ये साधारण मला वाटतं more than one fifty groups आहेत व्हॉट्सअपला. त्याच्यामध्ये अडीचशे मेंबर्स जी काही टू फिफ्टी सिक्सची कॅपॅसिटी आहे ती ऑलरेडी फुल झालेली आहे. फेसबुकला जे सोशल मीडियाचं माध्यम होतं ज्याला मराठा समाजाने may be I don't know, पण त्याला तेवढं सिरियसली घेतलं नव्हतं याच्या अगोदर पण. आणि मराठा समाजाच्या युथला फार अट्रॅक्शन डेफिनेटली सर्वच युथला असतं फेसबुकचं. फेसबुकला आमचा सर्वात लार्जेस्ट ग्रुप आहे, एक लाख तीस हजार मराठा युथ आहे त्याच्यावर. बिझनेससाठी आम्ही तेवढं जास्त काही करू शकलो नाही, पण मराठा समाजामधले जे काही बिझनेसमॅन जे स्टार्टअप असतात किंवा जे बऱ्यापैकी सेटल आहेत त्यांना आम्ही प्रमोट करतो. मी स्वतः माझ्या प्रोफाईलला आणि ग्रुपला त्यांचं प्रमोशन करतो. कुणी कन्सल्टन्सी असेल, कुणी डेव्हलपर असेल किंवा कुणी सॉफ्टवेअर इंजिनियर्स वगैरे असेल. मला वाटतं तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी फर्स्ट एक ट्राय केली होती की आपण एखाद्या स्टार्टअप कंपनीच्या मराठा समाजाच्या मुलाला आपण करू एक प्रमोशन असं. बिजग्रो नावाची कंपनी होती, भूषण कुलावडे ना त्या मुलाचं नाव. मी जस्ट एक पोस्ट केली आणि त्याच्यानंतर त्याला पहिल्याच महिन्यामध्ये साधारण साडेतीन लाखाचं त्याला बिझनेस मिळाला आणि मग ते चालत राहिलं असं. तर बिझनेसमध्ये तो आमचा एक छोटासा सपोर्ट असतो. साधारण एकशे पन्नास पेक्षा जास्त व्हॉट्सअपला ग्रुप आहेत, तर साधारण आमच्याकडे राऊंड अबाउट तीस चाळीस हजार मराठा समाजाचे लोक व्हॉट्सअपला कनेक्टेड आहेत. म्हणजे आम्हाला एखाद्याचं प्रमोशन करायचं असेल किंवा एखादी न्यूज मराठा समाजाची वन शॉटमध्ये पाठवायची असेल तर आम्ही मिनिमम तीस ते चाळीस हजार लोकांना टच करतो एका सेकंडमध्ये. ते टेक्नॉलॉजीची पॉवर आहे ते आम्हाला समजली आहे. आणि ग्रामीण भागातली लोक सुद्धा, मुलं सुद्धा आता फेसबुक, व्हॉट्सअप खूप मोठ्या प्रमाणावर हे करतायत, यूज करतायत. मी माझ्यासोबतचे काही लोक आहेत ज्यांना मी घेऊन काम करतोय, नोकरी करतात बरेच सारे लोक, त्यामुळे बराचसा टाइम देऊ शकत नाही, पण आम्ही तरी सुद्धा बेस्ट पॉसिबल वेने आम्ही करण्याचा प्रयत्न करतो याच्यामध्ये. हे करत असताना वीस व्हर्टिकल जे आहेत बँकर्स, त्याच्या त्यांच्या क्षेत्रामधले बँकिंगच्या एक्झाम्ससाठी, मग कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ते सेमिनार्स वगैरे घेतात. बँकिंगच्या एक्झामसाठी प्रिपरेशन केल्यानंतर कुणाला काही समजा प्रॉब्लेम असेल, कुणाचा राहण्याचा प्रॉब्लेम असेल, कुणाचा काही गायडन्स पण हवं असेल, तर त्या त्या करिअर व्हर्टिकल प्रमाणे लोक काम करतात.
हे सगळं काम करत असताना मी दोन तीन इश्यूज गेल्या सहा वर्षामध्ये मला प्रकर्षानं जाणवले. एक दोन असे होते की मराठा समाजामधली बरीच सारी मुलं माझ्याकडे आली की ज्यांच्या मेरिटमध्ये आली होती, ज्यांना इंजिनिअरिंगची साठ सत्तर हजार रुपये फी आहे, त्याच्याकडे साधारण वीस पंचवीस हजार रुपये आहेत, बाकीचे चाळीस पंचेचाळीस हजार रुपये नाही आहेत त्यांच्याकडे. तर तो खूप मोठा शॉर्टफॉल मला दिसला. मी ट्राय केलं माझ्या पर्सनल आणि माझ्यासोबतच्या काही लोकांना घेऊन पुढे पंधरा हजार वीस हजार रुपये देतात, पण तो शॉर्टफॉल होताच. आणि बेसिकली आम्ही कधी कोणाकडून पैसे नाही घेतले, त्यामुळे आम्ही तिथे फॉर्च्युन अनफॉर्च्युनेटली मदत नाही करू शकलो. मे बी मला असं वाटतं की पुढे जाऊन जर आम्ही बँक अकाउंट ओपन केलं, ऑफिशियली फंडिंग आम्ही घ्यायला सुरुवात केली, तर महाराष्ट्रामधल्या कमीत कमी शंभर ग्रामीण भागामधल्या गरीब पण हुशार मुलांना फीसचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी बहुतेक आम्ही मदत करू, असा एक प्लॅन आहे माझा. दुसरी गोष्ट, मी बऱ्याच वेळेला पाहिलंय ग्रामीण भागामधली अतिशय कष्ट करणारी मुलं जे आहेत, खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश इकडची मुलं पोलीस भरतीसाठी पुण्याला, मुंबईला येतात. त्यांना राहण्याचा पिण्याचा काहीच पत्ता नसतो, त्यांना कुणीच गायडन्स करणार नसतं, मुंबई पुण्यामध्ये त्यांना रस्ते माहीत नसतात, कित्येक वेळा पैसे नसतात. तर या लोकांना कुठेतरी दोन दिवस राहण्यासाठी हॉस्टेल असं म्हणा किंवा राहण्याची जागा, कमीत कमी आपली वीस पंचवीस मुलं भरतीसाठी आली मराठा समाजाची, तर त्यांना कुठेतरी खाण्यासाठी आणि झोपण्यासाठी रात्री काहीतरी पाहिजे. मी आता ठाण्याला पोलीस भरती सध्या चालू आहे, मला वाटतं संपलं त्यांचं आता फिजिकल वगैरे होतं त्यांचं. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या आम्ही माध्यमातून आमच्या ओळखीचे काही अठरा लोक आहेत, तसं अठरा मुलांना आम्ही त्यांचे दोन दिवस राहण्या खाण्याची व्यवस्था केली होती. ते आम्ही कुठे पब्लिश नाही केलं, कारण आता पोलीस आहेत, परत मग त्यांचं बरंच सारं पुढे प्रॉब्लेम त्यांना होऊ शकतात म्हणून.